नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
अभिनेता संकर्षण कऱ्हाडे यांनी कुंडलला संबोधले स्मार्ट सिटी. आमदार अरुण लाड यांचा वाढदिवस ग्रंथतुला करून साजरा. देशासाठी क्रांतिकारी पाऊल टाकण्याची ताकद असलेले कुंडल गाव हे खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटी असून स्वर्गीय जी डी बापू लाड यांच्या कुटुंबासारखं कुटुंब देशाच्या प्रत्येक गावाला लाभणं गरजेचं असल्याचं मत अभिनेता लेखक संकर्षण कऱ्हाडे यांनी व्यक्त केले. ते कुंडल येथे आमदार अरुण लाड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित व्याख्यानाप्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी विरूपाक्ष लुपणे, मामासाहेब पवार सहकारी बँकेचे चेअरमन बाळासाहेब पवार, किरण लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, प्रमिला लाड, धनश्री लाड, हनुमंत लाड, श्रीकांत लाड, किसान पतसंस्थेचे चेअरमन अनिल लाड आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार लाड यांनी यावेळी म्हणाले, माझ्या इतर वाढदिवसाप्रमाणेच हाही वाढदिवस वेगळ्या उपक्रमाने साजरा होतो आहे. त्याप्रमाणे हाही वाढदिवस वाचन चळवळ पुढे नेण्यासाठी ग्रंथतुला करून साजरा करण्यात आला. पुणे पदवीधरचे आमदार अरुण लाड यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी कुटुंबियांच्या वतीनं औक्षण करण्यात आलं. त्यानंतर क्रांती कार्यस्थळावर त्यांना मान्यवरांसह कार्यकर्ते, शेतकरी आदींनी शुभेच्छा दिल्या. सायंकाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर शुभेच्छा रूपाने जमा झालेल्या ग्रंथाने त्यांची ग्रंथतुला करण्यात आली व हे सर्व ग्रंथ कैलासवासी विजयकुमार लाड सार्वजनिक ग्रंथालयास भेट देण्यात आली. प्रास्ताविक डॉक्टर प्रताप लाड तर पाहुण्यांचा परिचय कथाकथनकार जयवंत आवटे यांनी तर आभार सी वाय जाधव यांनी मानलं.
माझा वाढदिवस प्रत्येकाने असाच केला. आज बघतोय तो गल्लीत माहिती नसतोय, पण त्याचा मोठी मोठी डीजे लावली असतात, मोठे मोठे म्हणजे ॲडव्हर्टाईज असतात पेपरमध्ये, टी व्हीवर सुद्धा ॲडव्हर्टाईज असतात. पण मला हे नको आहे का, बापूंनी जी शिकवण दिली त्या शिकवणीत हे कुठंच बसत नाही. तेव्हा बापूंनी शिकवण दिली <clears throat> ती शिकवण पुढे जाऊया. बापूंची शिकवण अशी होती किंवा आपण मोठे झालो, देश स्वतंत्र झाला, पण माझ्या देश बांधवाला काय मिळालं? तो देश बांधवाला त्याच्या हाताला काम, त्याच्या शेतीमाला योग्य दाम आणि योग्य शिक्षण मिळाल्याशिवाय माझं काम संपत नाही. त्यासाठी आयुष्यभर एक वयाच्या एकोणीस वर्ष भांडत बसले. आपण स्वतः त्याचं घेऊन पुढे जाऊया, त्यांच्या पद्धतीने भांडूया. समाजाची साठी शासनाची भांडूया, ज्यांच्या आता सत्ता त्यांचीच भांडूया.
या गावात शिरल्यापासून पाहत होतो की बॅनर कुठे आहेत, ढोलताशा कुठं आहे, डीजे कुठं आहे, गुलाल कुठं आहे, मिरवणुका कुठं आहे, शर्ट काढून नाचणारी पब्लिक कुठं आहे, तर काही दिसलं नाही. मला असं वाटलं बहुतेक हा बाप्या गाव चुकला, आपल्याला बोलवलं होतं भलत्या गावात, आपण आलोय भलत्या गावात. कुंडलमध्येच बोलवलं होतं का असं मी आमच्या मित्राला सारखं विचारलं, तर ते म्हणाले हो इथेच बोलवलं होतं. मी म्हटलं नक्की ते आमदारच आहेत का, का आपल्याला सांगताना सांगितले आमदार आहेत? तर तो म्हणला असं येड्यासारखं कार्यक्रमात बोलू नको, ते खरंच आमदार आहेत. मी म्हणलं मग ते खरंच लोकप्रिय आहेत का उगाच लावले त्यांच्या नावापुढे लोकप्रिय? तो म्हणला तू आज मार खाऊनच निघणार कुंडलमधून, ते खरंच लोकप्रिय आहेत. मी म्हणलं मग गुलाल कुठं नाही, डीजे कुठं नाही, जेसीबी नाही, हार नाही, तुरे नाही, बॅनर नाही, कुणी नाचणं काही नाही. तर तो म्हणला त्यांचं जे घराणं आहे ते लाड घराणं आहे आणि ही जी कुंडल गावाची जनता आहे, हे कुंडल नुसतं गाव नाही, ही स्मार्ट सिटी आहे. मी म्हणलं स्मार्ट सिटी तर त्याला म्हणतात जिथे I T hub असतं, जिथे खूप लोक नोकऱ्या करतात, जिथे लोकांची गर्दी आहे, जिथे लोकल आहे, मेट्रो आहे, बस आहे, विमानतळ आहे. पण आज कुंडलमध्ये आल्यानंतर स्मार्ट सिटीची माझी व्याख्या बदलली. ज्या गावामध्ये देशासाठी क्रांतिकारक पाऊल उचलण्याची क्षमता आहे ती स्मार्ट सिटी आहे. ज्या गावामध्ये समाजासाठी काहीतरी करण्याचा संस्कार आईच्या पोटात असल्यापासून मिळतो ती स्मार्ट सिटी आहे. ज्या गावामध्ये आल्यानंतर इथली माहिती घेतल्यानंतर लोकांनी आपल्या क्षमतेच्या पलीकडे जाऊन आपलं गाव कसं सुंदर, कसं छान, कसं चांगलं होईल, पर्यायाने त्याचा देशाला कसा उपयोग होईल याचा विचार करणारी माणसं आहेत, ती स्मार्ट सिटी आहेत. माझं फार भाग्य आहे की मला आज कुंडल शहरामध्ये येता.